नांदेड जिल्ह्यातील बारा नगर परिषद आणि एका नगरपंचायतीसाठी सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून
आज एकही उमेदवार.
जिल्ह्यातील किनवट, कंधार, उमरी, धर्माबाद, मुखेड, कुंडलवाडी, देगलूर, लोहा, हदगाव, बिलोली, मुदखेड आणि भोकर या बारा नगर परिषदा तर हिमायतनगर नगरपंचायती निवडणूक रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्यात इच्छुकांच्या उमेदवारीची अर्जाची मागणीही होत आहे. तालुक्याच्या ठिकाणी बैठकाही घेण्यात येत आहेत. इच्छुकांची संख्या वाढल्यामुळे बंडखोरांची संख्या लक्षात घेता सर्वच राजकीय पक्षामध्ये बंडखोरी होण्याचे चिन्ह दिसत आहेत. इच्छुकांच्या पक्षाकडून उमेदवारी मिळत असेल किंवा शब्द बोळवण केली जात आहे. परिणामी सोमवारी व मंगळवारी अर्ज भरण्याचा दिवस आज मंगळवारपर्यंत झाला आहे. उद्या महाराष्ट्रातील नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असलेल्या भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी तसेच इतर पक्षांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे. या निवडणुकीमध्ये भाजप सत्ताधारी पक्ष असून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या पक्षानेही मोठी आघाडी घेतली आहे. तसेच या निवडणुकीवरून महाराष्ट्रातील राजकारण.